नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रदीप स्वागत करतो तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा जो टॉपिक आहे तो भात शेती आणि भात शेतीमध्ये येणारे रोग आणि त्याच्यावरती आपल्याला जैविक पद्धतीने करण्याचा उपाययोजना ह्याबद्दल असणार आहे. शेतकरी मित्रांनो, भात शेतीचं म्हटलं की भात हा आपल्या दैनंदिन जीवनासाठी, अन्नासाठी खूप लागणारा महत्त्वपूर्ण घटक मानला तरी खूप फायदेशीर ठरेल. कारण जागतिक लेवलला भात जे आपला कंझ्युम म्हणजे जे भात खाणारे जे लोकसंख्या किंवा पर्सेंटेज किंवा टक्केवारी आहे ती पंचावन्न ते साठ टक्के ही जागतिक लेवलला भाताचं सेवन हे केलं जातं, खाद्यपदार्थ म्हणून वापर केला जातो. तसंच आपण भारतात जरी बघितलं किंवा महाराष्ट्रात बघितलं तर सत्तर ते ऐंशी टक्के लोक, जसं भारत झालं तुमचं, इकडं क- कर्नाटक झालं, तामिळनाडू वगैरे झालं किंवा महाराष्ट्राचा काही भाग झाला, भाताचं खूप महत्त्व आणि दैनंदिन जीवनाच्या आहारामध्ये आपण भात हे घेतलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, भाताला जे मुख्य आहे जो रोग आपल्याला जो प्रादुर्भाव जास्त ठरतो आणि जे नुकसान आपल्याला जास्त करतं, शक्यतो भात शेतीला आपण जास्त काही खर्च करत नाही, पाण्याचं पीक असल्यामुळे आपण त्याला जे डोस, बेसल डोस वगैरे काय तो तोच देतो आणि वरनं काही स्प्रे वगैरे झाला तर देतो आपण किंवा नाही देत. तर भाताला जे मुख्य रोग आहे, एक तुमचा ब्लास्ट येतो आणि ब्लास्ट रोग म्हणजे तुमचा झाड पूर्ण हे काळ काळपटतं आणि ते झाड मरण पावतं. एक ब्लास्ट आहे, त्याच्यानंतर एक स्मट स्मट रोग पण चांगला येतो. तर ब्लास्ट झाला तुमचा, स्मट झालं, त्याच्यानंतर तुमचा rust हा पण तुमचा खूप घातक रोग असतो. तर याला जर तुम्हाला जैविक पद्धतीने जर नियंत्रण करायचं असेल, आता भात शेतीला आपण असाही खर्च करत नाही, काही भागात आपण खर्च करतो, तर भाताला तुम्हाला जैविक पद्धतीने जर कंट्रोल करायचं असेल तर तुम्हाला तीन स्पेसिस सांगतो, त्या तीन स्पेसिस तुम्ही अवश्य स्प्रे वाप स्प्रेद्वारे वापरा किंवा तुम्ही जर खाली जर सोडायचं असेल किंवा खतामध्ये मिक्स करून जर तुम्हाला वापरायचं असेल तर शंभर टक्के वापरा. तुमचा पहिला जो असतो तुमचा ट्रायकोडर्मा व्हिरिडी. आता ट्रायकोडर्माच्या तीन स्पेसिस आहेत, ट्रायकोडर्मा व्हिरिडी, ट्रायकोडर्मा हार्जिनियम आणि ट्रायकोडर्मा ॲस्पिरिलम. आता ट्रायकोडर्मा काय काम करतं, जेवढे पण सीड बोर्न म्हणजे बियाणा बियाणापासून येणारे रोग आणि तुमच्या मातीपासून येणारे रोग याच्यावरती तुम्हाला ते शंभर टक्के नियंत्रणात तुम्हाला हे करतं. त्याच्यानंतर तुमचं जे rust आहे, rust झाला तुमचा, ब्लास्ट झाला, तर याच्यावरती जर तुम्हाला नियंत्रण करायचं असेल तर तुमचं स्युडोमोनास फ्लोरेसन्स नावाची जी स्पेसिस आहे, जी बुरशी आहे, ती बुरशी तुम्हाला जी घातक बुरशी ब्लास्ट आणि रस्टसाठी जी घातक बुरशी ज्या रोगाला प्रादुर्भाव करत असते आणि दुष्परिणाम करत असते, हीच तुमचं स्युडोमोनास फ्लोरेसन्स ही तुमची चांगली बुरशी, चांगली बुरशी त्या बुरशीला मात करते आणि ती तुम्हाला रोगाचं बऱ्यापैकी तुम्हाला नियंत्रण भेटत असतं. त्याच्यानंतर तुमचं बॅसिलस करपा वगैरे बऱ्याच येतो, स्पॉट येतो, ब्राऊन स्पॉट वगैरे आपल्याला भातावरती आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला भेटतात. तर ब्राऊन स्पॉटसाठी तुमचं म्हणजे ब्ला हेच झालं, ते करपाच झाला तुमचा, एक ब्लाइटच झाला, ब्लाइट म्हटलं तरी चालेल त्याला किंवा ब्राऊन स्पॉट म्हटलं तरी चालेल. त्याला तुम्हाला जैविक पद्धतीने जर कंट्रोल करायचं असेल तर तुम्हाला बॅसिलस सबटिलिस नावाचा जो बुरशी आहे किंवा बॅक्टेरिया हा शंभर टक्के वापरा, जेणेकरून तुमचा जो करपा आहे, ब्लास्ट आहे, सॉरी करपा आहे, त्याच्यानंतर तुमचा ब्राऊन स्पॉट आहे, याच्यावरती चांगल्या पद्धतीने तुम्हाला मार्केटमध्ये खूप चांगल्या स्पेसिस आहेत ज्या तुम्हाला ह्या ट्रायकोसुडोबॅसिलस पुरवठा करतात. त्याच्यामध्ये पाहताना फक्त तुम्ही स्ट्रेन नंबर, ॲब्सेशन नंबर आणि तुमचं सी एफ ओ काउंट अवश्य बघून घ्या आणि शंभर टक्के वापरा. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर खाली तुम्हाला जे कुठल्या कंपनीचे चांगले प्रोडक्ट आहे खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ती माहिती भेटेलच. जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.